हो काय सांगणार निवडणुकीमध्ये या ठिकाणी शिवसेना शिंदेसे हे बघा तुम्ही या ठिकाणी सांगायला मला आनंद वाटेल की या ठिकाणी आम्ही तेवीस जागा लढतो आहे आणि तेवीस जागेमध्ये सहा जागा आमच्या विरोध झालेल्या आहे याचाच अर्थ असा होतो की लोकांना शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून जे काम आम्ही करतोय ते लोकांना मान्य आहे सातवी सीट सुद्धा आमची दोन मिनटांकरता गेली बाई माघारीला गेली तोपर्यंत तीन वाजून दोन झालेले होते नाहीतर तर सातवी सीट सुद्धा पण असं तेवीस जागा लढत असताना सहा सीट म्हणजे जवळपास पंचवीस टक्के सीट आमच्या या ठिकाणी बिंजुरत झालेल्या त्याचा खूप आनंद आहे सगळ्यामध्ये संजय राऊतांनी एक आरोप केले की पाच पाच कोटी रुपये देण्यात आले की काही केले संजय राऊतांनी आरोप केले केव्हा काल संजय राऊतांनी आरोप केला की जळगाव के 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 आता तुम्ही सगळे पत्रकार होते जितक्या सीटा झाल्या मी कुठे बसलेलो होतो आपण सगळ्यांनी पाहिलंय डांबायला वेळ थोडी होता एक मी जिथे मला वाटलं की माझ्या कार्यकर्त्याला हा उमेदवार जर माघार घेतली तर त्याला इलेक्शन सोपं होईल किंवा बिनुरोध होईल तिथे मी शंभर टक्के त्यांच्या घरी जाऊन प्रयत्न केले हे उघडं आहे काय चाकू घेऊन नाही गेलो त्यांच्या दरवाजे विनंती करायला गेलो मी खोटेनगरला गेलो मी आपण पाहिलं असेल तर या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पाच सात ठिकाणी मी गेलो आणि मी चार दिवस खान मारून बसलो होतो आणि हे सगळ्या लोकांनी पाहिलं आहे पत्रकार लोकांनी पाहिलं आहे आता काही उरलेलं नाही बोलायला मग आता पाच कोटी आता नगरसेवकाला पाच कोटी भेटत असेल तर मग झालं मग कल्याण असं कुठे हे काय आरोप मला वाटतं हे चुकीचे आरोप आहे त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे त्यामुळे ते असे आरोप करतायत आणि मला तरी असं ही गोष्ट चुकीची आहे आतापर्यंत एवढे बिनविरोध कधी निवडून आले नव्हते सर्वत्र पैशांचा पाऊस सुरू आहे त्यामुळेच या निवडणुका लढवून जाते असं संजय राऊत म्हणत दे हे बघा त्यांच्या बोलण्याला मी काही पाहिजे त्याप्रमाणे हे मी बोलू शकत नाही आता मी पण ऐकलं की टीव्ही व्ही नाईन वर त्यांनी डायरेक्ट माझ्या नावाचा आरोप केलेला आहे की गुलाबराव पाटलांनी तिथे दादागिरी केली दबंगिरी केली आता मी धरणगावमध्ये हरलो मी तिथे दबंगिरी केली असते तर मग धरणगावमध्ये मी हरलो असतो का तिथे माझे पंधरा नगरसेवक आले तेवीसपैकी पण माझा नगराध्यक्ष येऊ नाही शकला राजकारण हे लोकशाही पद्धतीने झालं पाहिजे त्या पद्धतीने आम्ही लढतो आहे जिथे आम्हाला वाटलं की इथं कार्यकर्ता शिवसेनेचा बेनिरोध होऊ शकतो तिथे आम्ही प्रयत्न केले आम्ही त्याच्यामध्ये यशस्वी झालो जसं आपण म्हटलं की काही लिड या भूमिका माघारी मिळू असे किती आता की जे आगामी काळात भरपूर आहे मी आपल्याला सांगतो की शिवसेनेच्या तेवीसपैकी वीसच्या वरती सीटा आहेत संजय राऊतांनी आपण आरोप केला की तीन वाजेनंतर मदत सुद्धा प्रशासनाला मी आपल्याला सांगतो तीन वाजून दोन मिनटांनी एक बाई जी होती ती आमची वरती चढली आणि गेट बंद झालं आम्ही विनंती केली की दोन मिनटं आहे त्यांनी ऐकलं नाही मी तर ते पायरी पण चढलो नाही आपण पाहिलं असेल मी फक्त इकडेच राहिलो तीन वाजून दोन मिनटामध्ये आमची ती लेडीज गेली असती तर आमची सातवी सीट बिनविरोध झाली असती पण शेवटी न्यायदेवता आहे त्याच्यामध्ये कायदे आहेत सगळ्या गोष्टी आहेत ज्या पाळल्या पाहिजे त्या आम्ही पाळल्या त्यांना दे उत्तर देण्यात काही अर्थ नाही आहे सगळ्या जळगाव जिल्ह्याला माहिती आहे की निवडणूक कशी होते हे की आम्ही था तिथं मी असेल किंवा आमदार चंदन असतील जिल्हा प्रमुख असतील आम्ही तिथं ठाण मारून बसलो होते तुम्ही बघताय चार दिवसामध्ये मी सकाळी गेलो रात्री बारा एकच्या पहिले कधीच घरी आलो नाही हे आपण सगळ्यांनी पाहिलं आहे अण्णांच्या घरामध्ये त्यांच्या मुलाला तिकीट दिलं एक एम बी बी एस डॉक्टरला दिलं आणि चांगल्या लोकांनी पुढं यावं हा एक प्रयत्न आहे आमचा त्याच्यामुळे याला दिलं त्याला दिलं आता आमचे उमेदवार निवडून आले तर म्हणले पाच कोटी रुपये दिले आता नगरपालिकेमध्ये निवडून देण्याकरता आमदारांचा मुलगा दिला तर म्हणजे आमदारांचा मुलगा दिला पाच पाच कोटी मी जर द्यायला गेलो आणि कुठली दबाणगिरी केली आता सगळे आरोप जे आहे त्याचं जर नजर आपण टाकली तर पहिले सांगता दबणगिरी केली मग म्हणता पाच कोटी रुपये दिले आता की घराणेशाही केली त्यांचे उत्तर कोणत्या प्रश्नाला द्यावं हेच मला कळत नाहीये असं बच्चूकडून मुंबईमध्ये जर निवडणूक आयोग जर प्रामाणिक राहिला तर मुंबईमध्ये ठाकरे येतील असं बच्चूकडून बघा आमचा जनता जनार्दनावर विश्वास आहे जर आमच्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे यांनी चांगलं काम केलेलं असेल तर या ठिकाणी आम्ही चांगले मत दिके घेऊ आज आपण पाहिलं असेल की महायुतीच्या एकोणसत्तरच्या आसपास त्रेसष्टच्या आसपास सीट बिनविरोध झाल्या आणि आणखी काही आकडा एकोणसत्तरपर्यंत त्यामध्ये चौवेचाळीस बी जे पीच्या बावीस शिवसेनेच्या आल्या त्यामुळे लोकांनी काही फक्त जळगावातच बिनविरोध काढलं असं नाही आहे सगळीकडे बिनविरोध काढलेला आहे आणि आम्ही जर लोकशाहीच्या मार्फत चांगले कामं केलेली आहेत तर तुम्हाला मी लिहून देतो की महापालिकेमध्ये सुद्धा निवडणुकांचे रिझल्ट हे चांगले लागणार आहे मनसेच्या पदाधिकार की शिंदे गटाने मनसेचे उमेदवार आहेत ते एके गोटीमध्ये विकत घेतलेले आहेत या आरोपांना काही तथ्य नाहीये हिजाबच्या मुद्द्यावरून इंचार्जिल आहे ते आक्रमक झालेले आहे त्यांनी भाषण केलेलं आहे की हात लावला तर हे बघा आता तिथे काय घटना घडली मला माहीत नाही आहे त्यामुळे मी त्या गोष्टीवर बोलणं उचित होणार नाही शेवटी तिथे काय प्रसंग होता कार्यक्रम कसाचा होता कुठल्या गोष्टीचा होता मला मला तरी असं वाटतं की त्याच्यावर प्रतिक्रिया उचित देणं उचित नाही फक्त इम्तियाज भाईंना आमची हीच सल्ला आहे की देशामध्ये आणि राज्यामध्ये शांतता असली पाहिजे अडचण आहे तर त्या गोष्टी सांगण्याचा एक पद्धत आहे एखाद्या माणसाने काय केलं म्हणून सगळे लोक वाईट आहे असं म्हणण्यात काही अर्थ नाही असं माझं त्यांना आव्हान आहे सूर्याजी पी सारदास चारशे वर्ष लक्षात राहिले तसे मिंदे लक्षात राहील उद्धव ठाकरे म्हणतात अरे बोलू द्या मला आम्हाला पिसाळ म्हणू द्या का कुसाळ म्हणू द्या <laughs> आम्ही निवडून येतो हे ये समोर समोर दिसतंय एवढं आम्हाला माहिती आहे आता <laughs> ती असले बोला बोलाशिवाय काय राहिले